राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही प्रलंबितच आहे, त्यावर तोडगा निघालेलाच नाहीये. सत्ताधाऱ्यांकडून पावसाळी अधिवेशनामध्ये याबाबत चर्चा करून तोडगा काढला जाईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार सत्ताधाऱ्यांकडून सर्वपक्षीय बैठकही बोलवण्यात आली होती. त्या बैठकीला विरोधक गेले नव्हते. त्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगीही झाली होती. हे सर्व काही सांगण्यामागचं कारण म्हणजे एरवी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारसह सत्ताधारी नेत्यांना धारेवर धरणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी प्रथमच विरोधकांना सवाल केलाय. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. Manoj Jarange हे सरकारवर, विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्यानं टीका करत त्यांच्यावर तोंडसुख घेत असल्याचं अनेकदा पाहायला मिळतंय. मात्र प्रथमच मनोज जरांगे यांनी विरोधकांच्या नावांचा थेट उल्लेख करत आपली भूमिका मांडली आहे. त्यातच नुकतंच भाजप नेते आशिष शेलार यांनी देखील मनोज जरांगे यांना याच मुद्द्यावरून सुनावलं होतं. ज्यांनी मराठा आरक्षण देण्याचं टाळलं त्या शरद पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना तुम्ही कधीच प्रश्न का विचारत नाही असा सवाल आशिष शेलार यांनी जरांगेंना केला होता. त्यानंतरच जरांगे यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांचा थेट उल्लेख करत भूमिका मांडली आहे.
सत्तापदाच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल एक चकार शब्द मनोज जरांगे पाटील काढत नाही. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. जरांगे पाटील साहेब आपण कधी बोललात का पवारांवर? शरद पवारांच्या समर्थनाने उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना या आरक्षणाचा निर्णय कोर्टात टिकला नाही. जरांगे पाटील साहेब आपण कधी उद्धवजींवर, शरद पवारांवर, नाना पटोलेंवर कधी बोललात का? टीका केलीत का? करा की नाही तुमचा प्रश्न आहे, पण प्रश्न उपस्थित केलेत का? नाही केलेत. तुम्ही टीका आलोचना आणि घालून पाडून कोणाला बोलताय? भारतीय जनता पक्षाला, देवेंद्र फडणवीसांना ज्यांनी आरक्षण दिलं, कायद्यात रूपांतरित केलं, ते सर्वोच्च न्यायालयासमोर टिकवलं, त्याचे फायदे आमच्या एका वर्गाला झाले, त्यांच्यावर टीका करताय. मग तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? आरक्षणाच्या तरी बाजूने नेमके आहात का? आरक्षणाच्या बाजूने प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूने नेमके आहात का?
का आरक्षणाचे विरोधीच राहिलेल्यांच्या बाजूने आहात? मराठा समाजालाही माझं नम्र आव्हान आहे, या भूमिका तुम्ही तपासून घ्या.
याबाबत बोलताना जरांगे म्हणाले की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिलं तर तुमची भूमिका काय असेल असं फडणवीसांनी विरोधकांना म्हटलेलं मी ऐकलं आहे. फडणवीसांच्या म्हणण्यानुसार या तिघांनीही क्लिअर करावं की त्यांची भूमिका काय असेल. शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांनी आता त्यांची स्पष्ट भूमिका सांगावी असं जरांगे म्हणाले.
मला याच्याही पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकली स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, द्यायचं आहे म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवरही करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे.
यावेळी मनोज जरांगे यांनी सरकारला सादही घातली आहे. हे तिघे जर नाही म्हणाले तर सरकारची भूमिका काय असेल? सरकारनं विरोधकांच्या भूमिकेची वाट पाहू नये, मराठा आरक्षणाचा हा प्रश्न मार्गी लावावा असं जरांगेंनी सरकारला म्हटलं आहे.
आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच आहे, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही द्यायना, मग ते नाही म्हणले मग आमचा वाटोळं करता काय आता? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
मात्र आता प्रश्न असा आहे की कालपर्यंत सत्ताधारी नेत्यांना पाडण्याची भाषा करणारे जरांगे अचानक एवढे का नरमले? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सुरात सूर का मिळवला हा प्रश्न आता निर्माण झालाय. गेल्या काही दिवसांपासून जरांगे यांची भूमिका सातत्यानं बदलत असल्याचं पाहायला मिळतंय. शांतता रॅलीनंतर ते पुन्हा उपोषणाला बसले होते, मात्र सरकारला मुदत देत त्यांनी उपोषण स्थगित केलं. आता त्यांनी येत्या 29 ऑगस्टला मोठा निर्णय घेणार असल्याची घोषणा केली आहे.
नाही नाही, आता ते 29 तारखेला ठरवणार आपण, परंतु भूमिका काय असते माहिती आहे का, की शेवटी त्यांनी ठरवायचं असतं की काय करायला पाहिजे, घ्यायचं आहे की नाही. ते जर देणार नसले पाठिंबा तर मग आपण क्लिअर करायला पाहिजे की आम्ही देतो आता. तो मॅसेज जा समाज डोक्यावर घेऊन नाच. कोणी एखादा आडवा पडणार असला तर त्याची वाट बघायची गरज नाही.
जरांगे यांच्या या आवाहनानंतर आता शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांच्याकडून काही भूमिका जाहीर केली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किंबहुना जर का विरोधकांनी त्यांची भूमिका जाहीर केली तर त्यानंतर सरकारकडून काय निर्णय घेतला जाईल हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.